जय भारत. मी Dhananjay Tukaram Aware, Republican People's Front Maharashtra अध्यक्ष. मित्र, आज महाराष्ट्रामध्ये पॉलिटिक्समुळं, राजकारणामुळं सगळ्यात जास्त उमेदवार अर्ज दाखल होत आहेत. तसंच मोहोळचा पण आज या ठिकाणी नगर परिषद सोडत झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये पूर्वीपासूनच परिवारशाही म्हणजे राजकारणामध्ये परिवारशाही भरपूर होती आणि अजूनही आहे. आणि त्या परिवारशाहीने समाजामध्ये पैसे खर्च करून इलेक्शन निवडून येणे किंवा वोटिंग विकत घेणे ही प्रथा मांडली होती आणि ती प्रथा आज फार मोठी झालेली आहे. आणि ह्याच्या नावाखाली आज समाजामध्ये मतदारामध्ये भ्रष्टाचार निर्माण होत आहे. आणि हा भ्रष्टाचार जर संपवायचा असेल तर आपल्याला सर्वप्रथम मोफत इलेक्शन, जसं सरकारी दवाखान्यामध्ये गेल्यावर आपल्याला पैसे लागत नाहीत किंवा जिल्हा परिषद शाळेमध्ये गेल्यावर आपल्याला शिक्षणासाठी पैसे लागत नाहीत, तसं इलेक्शन सुद्धा हे फ्री असलं पाहिजे. पण आज काही उमेदवार पैसे खर्च करून लोकांना आमिष दाखवून सत्ता काबीज करत आहेत आणि सत्तेवर आल्यावर तेच पैसे दुप्पट रीतीने निर्माण करून किंवा मिळवून तोच पैसा इलेक्शनमध्ये पुन्हा खर्च करत आहेत. तर जर आपल्याला भ्रष्टाचार कमी करायचा असेल तर समाजामध्ये लोकांनी पैसे न घेता, न दारू पिता, न जेवण करता उमेदवाराचा म्हणतो मी, आज अशी परिस्थिती झाली आहे की जो देगा रम उसको वोट कम, जो देगा बियर उसकी वोट क्लिअर, जो देगा देशी उसकी वोट कैसी, अशी परिस्थिती आज भारतामध्ये निर्माण झालेली आहे. आणि खवा मटन आणि दाबा बटन हे संपवायचं असेल तर माझं नागरिकांना एक महत्व आहे की तुम्ही सच्चा कार्यकर्त्याच्या मागे जावा. मी या ठिकाणी एवढी इच्छा सांगतो किंवा एक इच्छा या ठिकाणी प्रकट करतो की बाबा येणाऱ्या इलेक्शनमध्ये मोहोळमध्ये जे खरेच कार्यकर्ते सामाजिक सेवेत उभे राहणार आहेत, सामाजिक सेवा करतात, अशा कार्यकर्त्यांना निवडून द्यावं आणि जे कोणी पैसे वाटत असतील त्यांचा पैसाही घ्यावा पण मत चांगल्या कार्यकर्त्याला द्यावा. मी या ठिकाणी माझ्या जर खरंच मोहोळ जर सुधारायचा असेल तर या ठिकाणी चांगल्या कार्यकर्त्यांची, चांगल्या नगराध्यक्षांची, चांगल्या नगरसेवकांची गरज आहे. पैसे खर्च करून निवडून येणं आणि तोच पैसा परत या ठिकाणी लाईटचा भ्रष्टाचार करून, रस्त्याचा भ्रष्टाचार करून, गटारीचा भ्रष्टाचार करून पुन्हा दुप्पट मिळवणं, अशा कार्यकर्त्याला आपण निवडून देऊ नये, सच्चा कार्यकर्त्याला निवडून द्यावं, एवढीच या ठिकाणी इच्छा प्रकट करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.